नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका भाऊ Sandip Bhau. आज अ, बाळाचं लग्न होतं आणि कार काही कारणास्तव मला पूर्ण व्हिडिओ बनवताना आली, पण आता एंट्री टाकतोय बाळा. वरातीजवळ खूप नाचून झालोय, घामाघूम झालोय आणि त्याला मी नाव घ्यायला लावतोय. तुम्हाला पाहू शकता, बघू शकता, बाळाचं लग्न बघा. आता आता तुम्ही तुम्ही नाव ए!
आता ना आता एक काम कर, आता कट कर, पुढे जातो मग तिथे राहू दे. आता एंट्री
थांब थांब. सुंदर अशी एंट्री झाली आहे बालकृष्णाची आपल्या आणि हळदी झाली आहे, लग्न झाला, आता वरात झाली. आता त्याची घाई आहे घरी जाण्याची, पण त्याला सहजासहज घरी जाऊन देणार नाही आम्ही. काय देणार? काय कोण रे? बघा इथे पण थांबले चंगू मंगू आणि मी टिंगू. बघूया.
वरती वरती.
आता वरती खालती काही नाही, आता नाव घ्या पहिले.
हा नाव.
नाव.
हा ठीक आहे, नाव ना नाव घेऊ. चला घ्या आता.
बाळा बाळा पहिले.
तर ते मान असतो, नाव घ्या.
हो थांबा जर शांत शांत, जरा नाव घ्या.
नाव घ्या. हा. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ. स्नेहाचं नाव घेतो आता, डोकं नका खाऊ.
आता
गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्याचे खूण, बाळकृष्णरावांचं नाव घेते यादवांची सून.
मस्त छान असं नाव घेतलेलं आहे. दिल गार्डन गार्डन हो गया. आता तुमचं गार्डन वरती बनवा. चला, बाळाची
दोघांनी इथेच थांबा. हा, या पायरीच्या
घरात एंट्री झालेली आहे.
तुम्ही थोडीशी जागा ठेवा इकडे.
आई आई तिला कुंकू लाव. हा, फक्त बोट दाखव. बाळकृष्ण नंतर कर. सरप्राईज असा बा बाळकृष्णाला बघूया काय. आणि स्नेहा आता काय दोरी वडते. हार्दिक स्वागत.